हे त्यांच्या एका मित्रांनी तुमच्या सगळ्यांसाठी बॅग्स दिलेल्या आहेत. त्या स्कूल बॅग तुम्ही घेऊन येतात की नाही, त्या स्कूल बॅग्स दिलेल्या आहेत आणि त्या अगदी मोफत तुम्हाला अभ्यासासाठी पुस्तकं जी लागतात ती शाळेत घेऊन येण्यासाठी त्यांनी दिलेले आहेत. तुम्ही रोज येताना त्या बॅगमध्ये तुमची पुस्तकं आणायची आहेत. ओके. आणि रोज शाळेत यायचं आहे, बॅग घेऊन घरी यायचं का? मस्ती करायची का? रोज घरी यायचा आणि कांबळे काकांना thank you म्हणायचं आणि त्यांच्या मित्रांना पण आपण thank you म्हणूया. ओके.
नमस्कार, माझे नाव सृष्टी रवी गोफणे. आज आम्हाला जे आदर्श व्यक्तिमत्वाकडून जी भेटवस्तू मिळाली ती आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी मनपूर्वक आभार.
नमस्कार, माझे नाव भूमिका सचिन गायकवाड. आज ज्यांच्या मोठ्या मनामुळे आम्हाला एवढी छान भेटवस्तू मिळाली म्हणून त्यांचे मनपूर्वक आभार.
नमस्कार, माझे नाव सम्यक संदीप कात्रे. आज आम्हाला शाळेची बॅग भेट म्हणून दिली, त्यासाठी मनस्वी धन्यवाद.
मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मला ती वस्तू मिळाली. मी त्याच्यावर मी काही रेघा बिगा मारणार नाही आणि त्याच्यात माझ्या वस्तू ठेवेन आणि मला त्या वस्तू लागतात आणि ते ठेवेन. आणि मला त्यांनी ही बॅग दिली, त्यांना मी खूप खूप आभार.
माझे नाव सौरभ मायकल गोस्पगा. मी आता तिसरीचा विद्यार्थी. आज मला जी वस्तू बॅग मिळाली त्याचे मी खूप खूप आभार. मी चांगला अभ्यास करीन. ज्यांनी मला ही वस्तू दिली त्यांचे मी खूप खूप आभार. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. मी अनुष्का. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी. मला बॅग वस्तू मिळाली आहे, त्यामुळे मी खूप आनंदी झाली आहे. मी खूप अभ्यास करणार. त्यांचे मी खूप आभार मानते.
हो.